सगळ्यांना माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. काय चाललंय, झालं का जेवण वगैरे तुमचं? माझं जेवण नाही झालं. आता मी थोडंसं पोहे बनवते, पोहे खाते आणि तिकडे दूध गरम केलं आहे, चहा बनवते थोडासा आणि खाते. तर म्हटलं चला, भूक लागली जरा थोडीशी. तर आणि इकडे डाळ भिजायला घातली आपल्याला, चण्याची डाळ भिजायला टाकलेली आहे. इकडे आपल्याला पिठलं बनवायचं आहे. तर बाजरीच्या भाकरी आणि चण्याच्या डाळीचं पिठलं बनवायचं. तर व्हिडिओ टाकन मी नक्की बघा. तर चला म्हटलं काही व्हिडिओ टाकायला काही वेळ नाही भेटला, तर म्हटलं चला असतात टाकते. मग आवरले, भांडे वगैरे घासलेत, कपडे धुतले आणि मग काम राहिलं ना तसंच राहून जातं. आणि आराम करायचा होता थोडासा, ते आराम पण तसाच राहून जातो. मग त्याच्यामुळे म्हटलं पहिलं कपडे धुवून टाकते, भांडे वगैरे घासून घेते, घर पुसलं, पोहे बनवले, आता दूध गरम केलं, ह्याच्यातच टाईम निघून गेला. तर थोडंसं खाते आता आणि मग नंतर आराम करते एक तासभर. अजून थोडंसं काळी मेहंदी पण लावायची, थोडे वाईट वाईट झालेत केस बघा. पण आता काय करावं, मग आराम नाही भेटणार. मग थोडा कलर लावला ना तर मग आराम नाही भेटायचा. असं आहे, काय करावं काय करावं. रोज म्हणते बरं का, आज लावेन उद्या लावेन उद्या लावेन, टाईमच भेटत नाही, काय करायचं. चला आता पोहे तयार झाले, तुम्हाला दाखवते की पोहे बनवलेत. तर या पोहे खायला तुम्ही. इकडं दूध गरम झालेलं आहे, इकडं गरम पाण्यामध्ये मठ भिजायला टाकलेलं आहे. तर मटकी आपल्याला तयार करायची घरीच, मी घरीच बनवत असते मटकी, बाजारची नाही आणत. तर आता हे भिजायला टाकायचे आणि भिजले तर मग कपड्यामध्ये बांधून ठेवायचे, मग चांगले असे मोड येते त्याला. तर चला पोहे तयार झालेत, आता पोहे खाते. पोहे खायला कोणाकोणाला आवडते सांगा नक्की. तर या मग नाश्ता करायला, मस्त गरम गरम पोहे खायला या. आणि व्हिडिओ बघत जा बरं का, कसे असले तरी बघत जा. आणि थोडे थोडे टाकते छोटे छोटे, तर नक्की बघत जा. मोठे बनवायला पाहिजे पण तेवढा टाईमच मला भेटेना, काय करावा. तरी मी आता काढीन टाईम बरं का, कामाने ना लयच हे झालं आहे टेन्शन, काय करायचं, त्याच्यात तब्येत बरी नसती, असं झालं आहे चौकून असं, काय करावं. तर या पोहे खाते आधी, आता बोलेन नंतर. सगळ्यांना झाला का संध्याकाळचा चहा पाणी? माझा पण चहा वगैरे झाला, थोडा आराम झाला. आणि आता बनवते भाकरी बाजरीची आणि इकडं पिठलं बनवलं आता डाळीचं. तर म्हटलं चला आपला व्हिडिओ पूर्ण करावा. आणि मस्त गरम गरम पिठलं आणि बाजरीच्या भाकरी. तर कोणाकोणा आवडतंय नक्की सांगा. तर बनवते मी आता छान अशा भाकरी. तर पिठलं दाखवते तुम्हाला मस्तपैकी. मस्तपैकी गरम गरम पिठलं बनवलं आहे डाळीचं. कोथिंबीर नाही बरं का, तर नसले तर काय होत नाही, चालते. आणि हे बघा भाकरी मस्तपैकी बाजरीची. मस्त कडक भाजायच्या आणि मग जेवण करायचं आहे. छान अशा भाकरी झालेल्या आहेत मस्तपैकी कडक अशा. टेन्शन असतं काय करावं काय करावं, काय समजत नाही, काय सांगायचं. रोज रोज त्याच भाज्या त्याच भाज्या, कंटाळा आलाय. वांगे खाऊ खाऊ कंटाळा आला, कारले आणले तरी कंटाळा आला, काय करावा. कोबी फ्लावर तर बरेच दिवस झाला आणलंच नाही मी. आणि पालेभाज्या एवढ्या म्हणजे खराब येतात ना पावसामुळं, चांगल्या येत नाही आणि एवढ्या महाग. त्यामुळे म्हटलं जाऊ दे आता आज पिठलंच बनवून. डाळ भिजायला टाकली होती, तुम्हाला दाखवलंच आहे. तर चला काही भाकर तव्यावर टाकून घेते. झाले बरं का आपल्या भाकरी झाल्या, पिठलं झालं, आता जेवण करायचं मस्तपैकी. आणि थोडंसं बोंबील फ्राय केलं तव्यामध्ये. तर चला मग या जेवण करायला, पिठल्या भाकरी खायला. आणि हा चष्मा घेतला बरं का मी, तुम्हाला दाखवला नाही, तर दाखवते एक मिनटं. कालच आणला जाऊन, या चष्मा घेतला बरं का, आणला. आता याने जवळचं दिसतं असं. तर रोज लावायला सांगायला सांगितलं आहे, कंटिन्यू लावायला सांगितलं आहे. आता नंबर वाढला आहे त्याच्यामुळं काय करणार, आता लावावंच लागणार. तर हा आणलेला आहे बघा, कसा वाटतंय सांगा नक्की. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते.